श्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा मला भिवंडी लोकसभा क्षेत्राची महायुतीचा उमेदवार म्हणून उमेदवारी मिळालेली आहे आणि निश्चितपणाने तमाम भिवंडी लोकसभा क्षेत्रातील जनतेच्या वतीने आदरणीय मोदीजी, आदरणीय अमित शहाजी, आदरणीय नड्डाजी यांना सगळ्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी माझ्यावर तिसऱ्यांदा विश्वास दाखवला. हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी गेल्या दीड महिन्यापासून मी जनतेचा आशीर्वाद मागतो आहे आणि जनतेमध्ये इतका प्रचंड उत्साह आहे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये तिसऱ्यांदा ह्या देशामध्ये सरकार आणण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी मी गेलो त्या त्या ठिकाणी भरभरून प्रतिसाद आणि आशीर्वाद जनतेने मला दिलेला आहे. खऱ्या अर्थाने ह्या लोकसभा क्षेत्रातीलच जनता नाही, मतदार नाही, तर समस्त महाराष्ट्र आणि समस्त देशातल्या जनतेने हे ठरवलेलं आहे की दोन हजार सत्तेचाळीसला भारताला विकसित करायचं असेल तर मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करणंच करणं आहे. आणि म्हणून ही निवडणूक खऱ्या अर्थाने जनतेने हातात घेतलेली आहे आणि जनता ही निवडणूक लढत आहे, देशासाठी लढत आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मी जनतेला विनंती करेन की वीस मेला देशासाठी आपण मतदान करायचं आहे आणि वीस मेला होणाऱ्या निवडणुकीसाठी मी आज भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅलीने जाऊन नामांकन भरणार आहे. ह्या रॅलीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, सगळे आमदार, Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I, Manase, Rashtrawadi, Shramjeevi Sanghatana, Kunbi Sena, Rasap, आमचे जेवढे मित्रपक्ष आहेत या सगळ्या मित्रपक्षाचे आमचे सगळे नेते या रॅलीमध्ये सहभागी होऊन मला आशीर्वाद देणार आहेत. खऱ्या अर्थाने.